घटस्थापना तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर. पाळा हे वीस नियम. उपवास नाही केला तरीही चालेल. काय करावे, काय करू नये? नंबर एक, हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. नंबर दोन, पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. नंबर तीन, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. नंबर चार, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माते दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. नंबर पाच, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नंबर सहा, नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नंबर सात, रोज आंघोळ करा आणि रोज स्वच्छ कपडे वापरा. नंबर आठ, भाविकांनी दररोज मंदिरांना भेट द्यावी. नंबर नऊ, भाविकांनी दररोज देवीला जल अर्पण करावे. नंबर दहा, लोकांनी दररोज फुले अर्पण करावी आणि दुर्गा आरती करावी. नंबर अकरा, लोकांनी नऊ दिवस उपवास करावा. नंबर बारा, नवरात्रीमध्ये शिवू न नका किंवा विणू नका. नंबर तेरा, खोटे बोलू नका आणि इतरांनाही कठोर शब्द वापरू नका. नंबर चौदा, लोकांनी चामड्याच्या वस्तू जसे की बेल्ट, बॅग, स्लीपर आणि शूज वापरू नयेत. नंबर पंधरा, मा दुर्गेची पूजा केल्यानंतर भाविकांनी दररोज मंत्र आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. नंबर सोळा, दिवसातून एकदाच सात्विक अन्न खा. नंबर सतरा, नवरात्रीत दररोज देवीला घरगुती भोग किंवा फळे अर्पण करा. नंबर अठरा, तुमचे घर विशेषतः पूजा कक्ष स्वच्छ ठेवा. काय करू नये ते पहा. नंबर एक, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. नंबर दोन, आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे. नंबर तीन, मांसाहार करू नका आणि मादक पेये घेऊ नका. नंबर चार, नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखेही कापू नका. नंबर पाच, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. नंबर सहा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये लोकांनी दारू टाळावी. नंबर सात, नवरात्रीत लोकांनी लिंबू कापू नये. नंबर आठ, नवरात्रीमध्ये नखे, केस कापू नका, मुंडनही करणे टाळा. नंबर नऊ, नवरात्रीत अंडी, मांसाहार आणि मांस खाऊ नका. नंबर दहा, यावेळी भाविकांनी कांदा आणि लसूण खाऊ नये. नंबर अकरा, नवरात्रीमध्ये शिवू नका किंवा विणू नका. नंबर बारा, खोटे बोलू नका आणि इतरांसाठी कठोर शब्द वापरू नका. नंबर तेरा, लोकांनी चामड्याच्या वस्तू जसे की बेल्ट, बॅग, स्लीपर आणि शूज वापरू नयेत. नंबर चौदा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये लोकांनी दुपारी झोपू नये. नंबर पंधरा, नवरात्रीत धान्य आणि मीठ वापरू नका. नंबर सोळा, जर तुम्ही दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशती, दुर्गा कवच किंवा मंत्राचे पठण करत असाल तर त्या दरम्यान कोणाशीही बोलू नका. मार्ग आणि मंत्र सिद्ध करा, मगच कोणाशी तरी बोला. नंबर सतरा, एकाच वेळी कोणतेही फळ खा. नंबर अठरा, नवरात्रीत लोकांनी जास्त मसाले वापरू नयेत. नंबर एकोणीस, नवरात्रीमध्ये घाणेरडे कपडे घालू नका. नंबर वीस, नवरात्रीच्या काळात लोकांनी लग्न करू नये. नंबर एकवीस, जर तुम्ही घरी घट स्थापना म्हणजेच कलश स्थापना केली असेल तर तुम्ही एक रात्र घराबाहेर पडू नये. नंबर बावीस, नवरात्रीच्या काळात ब्युटी पार्लरला भेट देऊ नका. तर मित्रमैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक.